जी चर्चा आहे ती ह्याच उद्देशाने आहे की मी सुरुवातीला पेण आणि पनवेलमध्ये, खालापूरमधल्या काही भागामध्ये शेतकऱ्यांसाठी, भूमिपुत्रांसाठी अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे प्रकल्पांमध्ये बाधित होत होत्या. त्याचबरोबरीने आपण हा पण प्रयत्न केला आहे की महाऊर्जेसारखा प्रकल्प असेल, नैनासारखा प्रकल्प असेल, तुमचा कॉरिडॉरचा प्रकल्प असेल, या सगळ्या प्रकल्पांमध्ये जिथे कुठेही शेतकऱ्यांची जमीन ही बाधित होत होती त्या ठिकाणी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न आणि त्याचबरोबरीने सुयोग्य फायदे शेतकऱ्यांना मिळावे त्याच्यासाठी प्रयत्न आपण केलेला आहे. आता पेणमध्ये देखील किंबहुना त्याच प्रकारची परिस्थिती आहे. पेणमध्ये आज आपण विकासाची पहिली लाट पाहतोय. आज एम एम आर डी A सारखा प्रकल्प पेणमधल्या जवळजवळ अठ्ठ्याऐंशी गावांना बाधित करतो. एम I D C प्रकल्प देखील अनेक गावांना बाधित करतो. गेलचा प्रकल्प आहे, कॉरिडॉर आहे. या सगळ्यामध्ये आपल्याला सातत्याने पाहायला मिळतं की शेतकरी आणि भूमिपुत्र यांच्या ज्या जमिनी आहेत त्या बाधित होत असतात आणि त्याच्यामध्ये त्यांच्या बाजूनी त्यांचं मत किंवा त्यांच्यासाठी सुयोग्य भूमिका निर्माण करण्यासाठी प्रयत्न कोणीतरी करावा या उद्देशाने पक्षाने मला जबाबदारी दिलेली आहे की मी पेणमध्ये येऊन काम करावं. पेणमध्ये किंबहुना हे आपल्या सातत्याने पाहायला मिळालेलं आहे की गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये ज्या प्रकारचा विकास मुंबईच्या जवळ असताना देखील होणं अपेक्षित होतं तो झालेला नाही आणि तो जो काही विकास अपेक्षित आहे तो येत्या काळामध्ये पेणमध्ये व्हावा ह्या उद्देशाने पे पेणमध्ये मला काम करण्याची जबाबदारी पक्षाने दिलेली आहे.
एकीकडे.